आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था परभणीचा द्वितीय वर्धापन दिन संपन्न. परभणी, आज दिनांक एक जून शहरामध्ये असलेल्या पोलीस हेडक्वार्टर येथील सह्याद्री लॉन्स सभागृहामध्ये द्वितीय वर्धापन दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणी विधानसभेचे लोकप्रिय लाडके आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. संघटनेच्या वतीने आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा सन्मान करण्यात आला, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांचा दौरा व्यस्त असल्यामुळे त्यांनी फोन करून सर्व सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या असून शासन दरबारी प्रलंबित असलेल्या प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच पुढाकार घेईल असे आश्वासन दिले. यावेळी प्रताप भैया देशमुख म्हणाले की आपण एका परिवाराचे आहोत. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा विषय आहे, मेडिकलचा विषय आहे आणि इतरही महत्त्वाच्या विषयांची सोडवणूक करण्यासाठी शासन स्तरावर मागणी करून प्रश्न मार्गी लावण्यात येतील. हा कार्यक्रम करण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव कोट, उपाध्यक्ष अब्दुल खालेद, सचिव जळबाजी गायकवाड, मुरलीधर महाजन, अली साहेब यांनी प्रयत्न केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
संस्थेचा उपाध्यक्ष आणि माझे अध्यक्ष श्री शिवाजीराव कोटे यांच्या आदेशावरून किंवा तुम्ही बोला म्हणून मी बोलत आहे. आमची स संस्थेचं नाव से सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था परभणी, जिचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एकशे तेवीस अब्लिक तेवीस. ही संस्था आम्ही आमच्या पोलीस विभागाकडे जे शासनाचे जी आर आहेत ते आम्हाला वेळोवेळी नोकरीच्या काळात आम्हाला ते पाहताच आले नाहीत. त्यामुळे प्रशासकीय विभागाने त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे एक संघटन स्थापन केलं. नाव ठेवून अगोदर तेहतीस लोकांपासून सुरुवात होऊन आता आम्ही अडीचशेच्या वर आमचा हे आहे, अं, सभासद सभासद संख्या आहे आणि महाराष्ट्रात नावाजलेली ही आमची संस्था आहे. कारण प्रत्येक जिल्ह्यातले संघटनेचे अध्यक्ष आपण पाहिलेले आहे, इथं आलेले आहेत, त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आजचा आमचा हा द्वितीय वर- वर्धापन दिन आहे. दिनांक सव्वीसला आमचा वर्धापन दिवस होता, परंतु माननीय आपल्या पालकमंत्री मेघना दिदी यांनी आश्वासन दिलं होतं हजर राहण्याचं, परंतु त्या काही अपरिहार्य कारणास्तव त्या आल्या नाहीत. त्यांनी आपला मेसेज आम्हाला अ, फोनद्वारे दिलेला आहे. त्यांनी आमच्या मागण्या विशेष करून शासन दरबारी मांडून त्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसेच इतर मान्यवर आपल्या जिल्ह्याचे श्री राहुल पाटील साहेब, तसेच माजी माजी उप प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख, नावंदर साहेब असे मान्यवरांनी आज मंचावर येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आम्ही आमचे काय जे गाऱ्हाणे होते त्यांना मांडलेले आहेत निवेदना स्वरूपाने.
ठीक आहे, ते सगळं शुभेच्छा द्या.
आणि या याच्या आमच्या परभणी जिल्ह्याच्या सर्व सेवानिवृत्त सभासदांना मी आमच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
आम परभणी जिल्हा सेवानिवृत्त संघटनेचा द्वितीय वर्धापन दिन आज साजरा झालेला आहे. आमच्या कार्यक्रमाला आरोग्य राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांनी फोनवरून आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे व त्यांनी सांगितलेलं आहे की मी आरोग्य सुविधेसाठी माझ्या परीने प्रयत्न करणार आहे शंभर टक्के. दुसरं, आमदार राहुल पाटील साहेब यांनी सुद्धा आमच्या समस्या ऐकून घेऊन त्यांनी निराकरण करण्याचं मान्य केलेलं आहे. प्रताप भैया सुद्धा आमच्या रूमसाठी प्रयत्न करत आहेत. आमचं एक जुलैचं इन्क्रीमेंट झालेलं आहे, त्याचं वृत्तांकन आमचे राहुल भैया यांनी केलेलं होतं आणि ते अडीच ते तीन लाख काहीतरी हे झालेले होते, लोकांनी पाहिलं होतं आणि लोकांनी बराचसा प्रतिसाद दिलेला होता. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष शिवाजीराव कोटे हे शिखर संस्थेवर सुद्धा आहेत आणि आमच्या जिल्ह्याचं संघटनेच्या माध्यमातून एक चांगलं काम असल्यामुळं आम्हाला जवळपास महाराष्ट्रातले दहा ते बारा जिल्ह्यातील लोक आले होते. अकोल्याहून लोक आले होते, वाशिमहून आले होते, नांदेडहून आले होते, आमच्या हिंगोली जिल्ह्याचे लोक होते, लातूरचे होते, बीडचे लोक होते. असे सर्वांनी अतिशय उत्साहात आमच्या कार्यक्रमाला आम्हाला साथ दिलेली आहे, म्हणून या सर्वांचे आम्ही आभार मानतो.